नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News कडून आज आपल्या पाचोरा मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची बातमी घेऊन आलोय. आज आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन एक गंभीर मुद्दा उचलून धरला, तो म्हणजे निवडणूक फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेतील अडचणी, ऑनलाईन फॉर्म पण वेबसाईटचं ठप्प. आमदारांनी सांगितलं की गेल्या दहा ते सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे, पण यामध्ये सोळा तारीख रविवार असल्यामुळे प्रत्यक्षात फक्त सहा दिवसच उमेदवारांना उपलब्ध होत आहेत. ते म्हणाले, खरं तर सहा दिवस फॉर्म भरण्यासाठी पुरेसे आहेत, पण ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असल्याने एक संपूर्ण राज्यासाठी एकच वेबसाईट दिलेली आहे आणि ती व्यवस्था चालतच नाही. पाचोरा शहरात चित्र आणखीच वाईट. आमदाराच्या माहितीनुसार पाचोऱ्यात आमचेच असो वा विरोधकाचे चाळीस टक्के उमेदवारांचे फॉर्मही भरलेले नाहीयेत. जे उमेदवार प्रयत्न करत आहेत त्यांना किमान तीन तास ते जास्तीत जास्त सात तास बसूनही फॉर्म सबमिट होत नाहीयेत आणि झाले तरीही फॉर्म रिजेक्ट होत आहेत. ही परिस्थिती केवळ अन्यायकारक नाही, तर लोकशाही प्रक्रियेवरचा प्रश्नचिन्ह उभे करते. निवडणूक आयोग व जिल्हाधिकाऱ्यांना थेट आवाहन. आमदार किशोरआप्पा पाटील यांनी राज्य निवडणूक आयोग तसेच जिल्हाधिकारी घुगे साहेब यांच्याकडे स्पष्ट मागणी केली आहे. ऑफलाईन फॉर्मची सुविधा द्यावी किंवा ऑनलाईन अडचणी लक्षात घेता किमान चार ते पाच दिवसाची मुदत वाढवून द्यावी. ते म्हणाले, ही मागणी आम्ही कोणत्याही पक्षासाठी नसून सर्वसामान्य उमेदवारासाठी करतो. जे लोकशाही प्रक्रियेत सहभागी होऊन इच्छितात त्यांना न्याय मिळायला हवा. पत्रकार परिषदमधून थेट संदेश. शेवटी आमदारांनी सांगितलं, ही माहिती आणि ही विनंती पत्रकार परिषदेमधून राज्य निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवावी एवढी अपेक्षा. मंडळी, ऑनलाईन सिस्टीममुळे उमेदवारांना मनस्ताप होत आहे, वेळ जातोय पण फॉर्म सबमिट होत नाहीयेत. आता निवडणूक आयोगानेच या त्वरित मध्यस्थी करून निर्णय घ्यायला हवा. आपण हा मुद्दा नक्की शेअर करा, जेणेकरून संबंधित अधिकाऱ्यापर्यंत स्पष्ट आवाज पोहोचेल. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News. लवकरच आणखी अपडेट्स घेऊन भेटू. धन्यवाद.